आज आपण गाव पिंपळगाव शेरमुलकी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावामध्ये मका पिकाची पाहणी करता आलेलो आहे. तर शेतकरी भाऊ आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मक्का वाणाबद्दल. तर नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
दत्तू रामदास गाडेकर.
दत्तू रामदास गाडेकर. बरं, मोबाईल नंबर?
9673437461.
बरं, कुठले मका, कुठलं वाण लागवड केलं आहे तुम्ही?
भारती 99.
भारती 99, भारती सीडचं भारती 99. बरं, काय वाटलं तुम्हाला या वाणाबद्दल?
बरी आहे, दोन दोन कंस आहे.
अच्छा, दोन दोन कणसं लागलेले आहे बा.
दोन दोन आहे.
अच्छा, तर असं किती प्रमाण आहे दोन दोन कणसाचं?
पूर्ण पूर्ण 90% जवळपास.
90% जवळपास दोन दोन कणसं लागलेले आहे. बरं, तर याच्यावर सुरुवातीला आळीचा प्रादुर्भाव वगैरे कसा होता?
होता थोडा होता.
थोडा होता. एक एक
दिल्ली गेट टाकलेलं आहे आपण एकदा.
बरं बरं. तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता या मकाला दोन दोन असे कणस आलेले आहे. तर आपण सोलून दाखवूया.
दोन्ही कंस सारखेच आहे.
दोन्ही कणस बिलकुल टच भरलेले आहेत.
इथलं मोडून गेलं एक पण. ते सोला.
तर येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये नक्कीच या वाहनाची भरघोस लागवड करावी अशी शेतकरी बांधवांना नम्र विनंती.
मक्का भारी आहे.
तर तुम्ही हा मक्का लावून समाधानी आहात मग?
समाधानी आहे.
बरं, चालेल, धन्यवाद.